नमस्कार विद्यार्थ्यांनो, sahaj shikshan YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मी आज घेणार आहे इयत्ता सहावी मधील नागरिकशास्त्र विषयामधील पाठ पाचवा जिल्हा प्रशासन. यापूर्वी आपण ग्रामीण आणि शहरी स्थानिक शासन संस्थांबाबत माहिती घेतली. आता जिल्हा प्रशासनाबाबत आपण माहिती घेणार आहोत. आपला भारत देश विस्ताराने खूप मोठा आहे हे तुम्हाला माहित आहे. मग एवढ्या मोठ्या देशाचे प्रशासन कशा पद्धतीने चालवावे विद्यार्थ्यांनो, तर त्यासाठी सोयीसाठी आपण त्याचे भाग केले. मग पहिला विभाग केले त्याचे वेगवेगळे, उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम, ईशान्य असे विभाग केले आणि त्यानंतर त्यात राज्यांची निर्मिती केली. मात्र राज्य ही खूप मोठी झाली. त्यानंतर आपण त्याच्यात जिल्ह्यांची विभागणी केली आणि जिल्हा हे एक प्रमुख एकक झाले. जिल्हा प्रामुख्याने अशी एक भूप्रदेश असतो ज्या ठिकाणची संस्कृती एक समान असते, इतर गोष्टीही एक समान असतात आणि या जिल्ह्यावर केंद्राचे तसेच राज्याचे नियंत्रण असते आणि या जिल्हाच प्रमुख असतो सर्व गोष्टीमध्ये करण्यासाठी आणि या जिल्ह्याचा जो प्रमुख असतो तो असतो तो जिल्हा अधिकारी. तर या पाठामध्ये आपण पाहणार आहोत जिल्हा अधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख आणि जिल्हा न्यायालय याबाबत. तत्पूर्वी विद्यार्थ्यांनो, मी तुम्हाला जिल्हा आणि जिल्हा प्रशासन आणि त्याच्या इतिहासाबद्दल थोडी बहुत माहिती देतो. भारतातील भौगोलिक प्रशासनाचा एकक हा जिल्हा आहे. विभागाचा एक उपविभाग म्हणजे जिल्हा. म्हणजे मी मगाशी तुम्हाला सांगितले की भरपूर विभाग आहेत, त्या विभागातील एक छोटा भाग म्हणजे जिल्हा होय. शासनाच्या दृष्टिकोनातून जिल्हा म्हणजे समान ऐतिहासिक, भौगोलिक, सामाजिक आणि आर्थिक परिस्थितीने शासित असा एकंदरीत ऐक्य असणारा पुरेसा मोठा भूप्रदेश. म्हणजे त्या ठिकाणी बऱ्यापैकी समानता असते. एखाद्या जिल्ह्यात सर्व लोकांची भाषा म्हणा, त्यांचे राहणीमान म्हणा, त्यांची संस्कृती म्हणा, यात एक समानता असते. आता जिल्हा प्रशासन म्हणजे काय? जिल्हा प्रशासन म्हणजे जिल्ह्यासाठी नेमलेले शासनाद्वारेचे नियम करण्यासाठी आणि त्या नियमांची अंमलबजावणी करण्यासाठी नेमलेले अधिकारी. मग हे काय काय करतात? जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था राखतात, म्हणजे नेहमी शांतता आणि कायद्याचे पालन केले का नाही जाते हे पाहिले जाते. न्यायाची हमी मिळते, कायद्याचे राज्य प्रबळ होते. म्हणजे कायद्याला धरूनच सर्व गोष्टी होतात, बेकायदेशीर गोष्टी होत नाहीत. आता हे जिल्ह्याची उत्पत्ती झाली कधी? तर पूर्ण इतिहासामध्ये गेला, तुम्हाला आता इतिहासामध्ये तुम्ही शिकला असेल मौर्य साम्राज्य. तर मौर्य साम्राज्यामध्ये पण एवढं मोठं मौर्य साम्राज्य भारतभर पसरलं होतं चंद्र चंद्रगुप्त मौर्यानं. मग त्याच्या प्रशासनासाठी त्यांनी एक एकक नेमलेलं, त्याला अहर म्हणतात आणि तेच अहर आज जिल्हा झाले. एक जिल्हा म्हणजे एक अहर असं त्यावेळी होतं. सम्राट अशोकाच्या शिलालेखांमध्ये जनपद आणि प्रदेश किंवा जिल्ह्याच्या कल्याणकारी जबाबदारी असणाऱ्या राजुका आणि प्रदेशास दोन अधिकाऱ्यांचा उल्लेख केलाय त्यात. म्हणजे सम्राट अशोकच्या काळात पण जिल्हा प्रशासन होतं, त्या काळात दोन अधिकारी प्रत्येक जिल्ह्यावर नेमला जायचा. मात्र त्यावेळी जिल्हा हा शब्द नव्हता, दुसरा शब्द होता, अहर हा त्यावेळी शब्द होता. त्यानंतर गुप्त काळ असेल, मुघल साम्राज्य असेल आणि त्यानंतर जे आलं ते म्हणजे ब्रिटिश साम्राज्य. मग ब्रिटिश साम्राज्यामध्ये जिल्हा प्रशासनाला योग्य असे स्वरूप आले. पहिल्यांदा आलं ते सतराशे बहात्तर मध्ये वॉरेन हेस्टिंग्स यांनी पहिल्यांदा आपल्या त्यांना जेव्हा बंगालमध्ये त्यांनी दिवाणी अधिकार भेटले, कधी भेटले तर सतराशे पासष्ट मध्ये त्यांना पैसे गोळा करायचा, महसूल गोळा करायचा ब्रिटिशांना अधिकार भेटला. त्यानंतर सतराशे बासष्ट मध्ये त्यांनी असा अधिकारी नेमला ज्याचे सर्व स्वरूप जिल्हाधिकाऱ्याप्रमाणे होते. मात्र त्यावेळी न्याय व्यवस्था जी होतं ते न्यायालयाचे काम पण जिल्हाधिकारीच बघत होतं. म्हणजे सतराशे बहात्तर मध्ये भारतात सर्वात प्रथम जिल्हाधिकारी नियुक्त झाला. त्यानंतर उपजिल्हाधिकारी जे पद आहे जे जिल्हाधिकाऱ्याच्या नंतरच असतं ते अठराशे तेहतीस मध्ये आले. अठराशे तेहतीस मध्ये उपजिल्हाधिकारी जे पद आले ते कोणी आणले तर त्यावेळेचा जो गव्हर्नर जनरल होता लॉर्ड विल्यम बेंटिक याने हे उपजिल्हाधिकारी पद प्रशासकीय सोयीसाठी निर्माण केले आणि अशा पद्धतीने ब्रिटिशांनी जे दिले ते पुढे पुढे चालत गेले. त्यानंतर भारत स्वतंत्र झाला आणि स्वतंत्र झाल्यानंतर जिल्हाच हे प्रमुख एकक राहिलं आणि जिल्ह्याचे प्रशासन पाहण्यासाठी जिल्हाधिकारी असतात. आणि हे जिल्हाधिकारी जे असतात विद्यार्थ्यांनो ते भारतीय प्रशासकीय सेवेतून आलेला सनदी अधिकारी असतो, म्हणजे त्याला खूप महत्व असतं. युपीएससी ची परीक्षा असते आणि ती परीक्षा पास करून त्यामध्ये क्वालिफाय होऊन ते सर्वजण आलेले असतात. अख्ख्या भारतामधून त्यांची निवड होते. अख्ख्या भारतामधून जवळपास दरवर्षी शंभर एक जिल्हाधिकारी तयार होतात. किंवा दुसरं म्हणजे राज्याच्या प्रशासकीय सेवेतून एमपीएससी मधून जे उपजिल्हाधिकारी त्यांनी पद मिळवलेले असते त्यांची पुढे बढती होऊन जिल्हाधिकारी पद त्यांना मिळते. पण बहुसंख्य जे असतात ते युपीएससी द्वारे प्रत्यक्ष भरतीद्वारे आलेले असतात. मग जिल्हाधिकाऱ्याची कामे कोणकोणती असतात हे आपण या पाठामध्ये शिकणार आहोत. तर या ठिकाणी सांगितले जिल्हा परिषद हा पंचायती राजव्यवस्थेचा म्हणजे ग्रामीण स्थानिक शासन संस्थेचा एक घटक आहे, परंतु महाराष्ट्र जिल्ह्याचे प्रशासन जिल्हा परिषदेबरोबर जिल्हाधिकारीकडूनही केले जाते. आता मागे आपण बघितले जिल्हा परिषद जे आहे त्याच्या अंडर जवळपास पंचायत समिती असते. मग त्यांचे कामकाज जे चालू असते बरोबर त्याच सोबत जिल्हाही असेल, जिल्ह्याच्या अंडर ह्या सर्व संस्था कार्यरत असतात आणि या जिल्ह्याचा प्रमुख कोण असतो तर जिल्हाधिकारी.
संघ शासन व राज्य शासन या प्रशासनात सहभागी असतात. संघ शासन म्हणजे काय? केंद्र शासन म्हणजे भारताचे दिल्लीत जे सरकार आहे, नरेंद्र मोदी साहेब जे आहेत ते संघ शासनाचे प्रमुख. राज्य शासनाचे आता सध्या आहेत ते मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे आहेत. तर जिल्हाधिकारी या पदाबाबत माहिती घेऊया विद्यार्थ्यांनो. जिल्हा प्रशासनाचा प्रमुख जिल्हाधिकारी असतो. म्हणजे प्रमुख जो प्रशासन, प्रशासन म्हणजे सरकारी व्यवस्थेचा प्रमुख हा जिल्हाधिकारी असतो. त्याची नेमणूक राज्य शासन करते. त्याची निवड कोण करते तर केंद्र शासन करते. केंद्र शासनाची परीक्षा असते, सेपरेट आयोग आहे, त्याच्यावरही कोणाचे नियंत्रण नसते. पारदर्शीपणा ठेवण्यासाठी एक आयोग म्हणून नेमलेला आहे आणि हा आयोग जे आहे ते परीक्षा घेते आणि जिल्हाधिकारी म्हणून नेमते. मात्र त्यांना एखादं कॅडर दिलं जातं. कॅडर म्हणजे ठराविक विभागासाठी एखादं कॅडर असू शकतं. दरवर्षी त्यात बदल होत राहतात विद्यार्थ्यांना. आणि मग त्यांच्या बदल्या ज्या आहेत किंवा त्यांच्या नेमणूक आहेत, त्यांची डिटेल पोस्टिंग म्हणू शकता, नेमकी पोस्टिंग कुठं जाणार हे राज्य शासन देत असतं. म्हणजे मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ, कॅबिनेट मंत्री ते देत असतात. जिल्हाधिकाऱ्याला शेतसारा गोळा करण्यापासून जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यापर्यंत अनेक कामे करावी लागतात. खालील तक्त्याच्या आधारे आपण ती समजून घेऊ. आता शेतीबाबत त्याच्या, त्याच्याकडे कोणकोणते अधिकार आहेत तर शेतसारा तो गोळा करू शकतो, शेतीशी संबंधित कायद्याची अंमलबजावणी तो करू शकतो. समजा विधानसभेने कोणता कायदा पारित केला तर त्या कायद्याची अंमलबजावणी जिल्हाधिकारी करतात. दुष्काळ पडला तर चाऱ्याची कमतरता यावर तो उपाययोजना करतो, याची माहिती तो राज्य शासनाला देतो आणि राज्य शासनावर ज्या योजना येतात त्यातून ते जे उपाययोजना असतात त्याची अंमलबजावणी तो आपल्या जिल्ह्यामध्ये करून घेतो. कायदा व सुव्यवस्था, कायद्याचे पालन होईल आणि सर्वत्र शांतता नांदेल याबाबत जिल्हाधिकारी प्रयत्न करतात. त्यानंतर सामा-, सामाजिक स्वास्थ्य अबाधित ठेवणे म्हणजे चुकीच्या गैर गोष्टी समाजामध्ये होऊ नये याबाबत ते प्रयत्न करतात. सभाबंदी, संचारबंदी जारी करू शकतात. समजा काही हिंसक घटना घडणार आहेत असे जर जिल्हाधिकाऱ्याला वाटले तर तो एखाद्या सभेला परवानगी नाकारू शकतो आणि त्याच्या नाकारण्याने ती सभा होऊ शकत नाही. त्यानंतरचं ते काम असतं ते म्हणजे निवडणूक अधिकारी. निवडणुका जेव्हा लागतात तेव्हा हे जिल्हाधिकारी निवडणूक अधिकारी म्हणूनही काम करतात आणि त्यावेळी त्यांना एक एकदम जास्त विशेष असे अधिकार असतात. निवडणूक योग्यपणे पार पाडणे हे त्यांचे कर्तव्य असते आणि त्यांच्यासोबत इतरही विद्यार्थ्यांना अधिकारी असतात. पण आता तात्पुरतं तुमच्या परीक्षेच्या दृष्टीने आपण फक्त जे पुस्तकात दिले त्याबाबतच माहिती घेऊया. निवडणुकीच्या संदर्भात आवश्यक ते निर्णय ते घेऊ शकतात, त्यावर त्यांना पूर्ण स्वातंत्र्य असते, त्यांना कोण दबाव आणू शकत नाही, तुम्ही असे निर्णय घ्या तसे निर्णय घ्या, ते पूर्णपणे स्वतंत्र असतात. मतदार याद्या अद्ययावत ते करतात, म्हणजे नवीन मतदार जे आता येतात, आता भविष्यात तुम्हाला जेव्हा अठरा वर्ष पूर्ण होतील तेव्हा तुम्ही मतदार यादीमध्ये नाव नोंदवायला जाल, ते नाव नोंदणी करणे आणि ते यादी अद्ययावत करण्याचं कर्तव्य कोणाचं तर जिल्हाधिकाऱ्यांचं आहे. त्यानंतर महत्वाचं आहे ते म्हणजे आपत्ती व्यवस्थापन. आता कोरोना काळात तुम्हाला माहित असेल एक मोठी आपत्ती पूर्ण जगावर आली आणि त्याचबरोबर आपल्या भारतात आणि विशेषतः महाराष्ट्रात कोरोनाचा फैलाव वाढलेला आहे. मग ही एक आपत्तीच आहे आणि अशा आपत्तीच्या काळात त्वरित निर्णय घेऊन हानी रोखणं काम असतं आपल्या प्रशासनाचं आणि ते काम कोण करतं तर जिल्हाधिकारी. तुम्ही बघत असाल जिल्हाबंदी जारी केली जिल्हाधिकाऱ्यांनी म्हणून हल्ली पेपरमध्ये येतं. आता तर शासनानं असं सांगितलं की जिल्हा स्तरावरच निर्णय घ्यावेत की लॉकडाऊन करावं की नको, मग त्या दृष्टीनं जिल्हाधिकारी निर्णय घेतात. आपत्ती व्यवस्थापनाच्या यंत्रणेला ते आदेश देतात. मग ते आदेश काढतात की कोणकोणतं काय काय सुरू राहावं, बंद राहावं. त्याचबरोबर त्यांची जी यंत्रणा असते त्यांच्याकडे आता समजा कोरोनाचं जर उदाहरण घेतलं विद्यार्थ्यांनो तर आरोग्याचे संबंधित जे यंत्रणा असते दवाखाने ते त्यांना सर्व सूचना जिल्हाधिकारी देतात. नवीन एखादे आरोग्य केंद्र ते उभारण्याच्या सूचना देऊ शकतात. आपत्तीग्रस्तांचे पुनर्वसन ते करू शकतात. म्हणजे आता क्वारंटाईन करायचं असेल तर त्याचे उपाययोजना ते करतात किंवा महापूर जर आला असेल तर त्यांचे पुनर्वसनाचे कामही जिल्हाधिकारी करण्याचे निर्देश देतात आणि त्याची पूर्ण माहिती घेऊन त्याच्यावर नियंत्रण ठेवतात. आता सामाजिक स्वास्थ्य राखणे महत्वाचे का असते? आता सामाजिक स्वास्थ्य पूर्वी शारीरिक स्वास्थ्य राखणे का महत्वाचे असते विद्यार्थ्यांनो? शारीरिक स्वास्थ्य म्हणजे निरोगी असणे, म्हणजे तुम्हाला आजार न होणे आणि तुम्ही प्रफुल्लित असणे आणि पूर्ण कार्यक्षमतेने काम करणे. आणि असं जर असेल तुमचा अभ्यास चांगला होईल, तुम्ही खेळ चांगले खेळाल आणि तुम्ही नेहमी सर्वत्र आनंदात राहाल. तसंच सामाजिक स्वास्थ्याबद्दल आहे. सामाजिक स्वास्थ्य जर बिघडलं तर समाजाचा विकास खुंटतो आणि त्यामुळे नको त्या घटना घडतात. समाजामध्ये असणारे मतभेद, तंटे, संघर्षाचे निराकरण शांततेच्या मार्गाने झाले पाहिजे. परंतु काही वेळेस असे न होता अशांतता निर्माण होते. तुम्हाला माहित असेल अनेकदा अशांतता निर्माण होते, दंगली होतात, जातीय दंगली होतात, धार्मिक दंगली होतात, एखाद्या राजकीय कोणीतरी काहीतरी विधान केल्यामुळे दंगली होतात आणि अशातूनच हिंसक घटना घडल्यास समाजाचे स्वास्थ्य बिघडते. मग आदल्या मधल्यांची दुकाने फोडली जातात, गोरगरिबांची दुकाने फोडली जातात, बंद पुकारला जातो. बंद पुकारल्यामुळे जे रोजचं लोक कमवून खातात त्यांच्या पोटावरही बाधा येते आणि त्यामुळेच प्रगतीलाच बाधा निर्माण होते, सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान होते. असे होऊ नये म्हणून जिल्हाधिकारी प्रयत्न करतो, पण नागरिकांनीही सामाजिक स्वास्थ्य टिकवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. पण एकटा माणूस कुठे पुरणार, म्हणून लोकांनीही त्याबाबत त्याला सहकार्य केले पाहिजे. त्यानंतर तालुका स्तरावर प्रशासकीय अधिकारी कोण असतो तर तहसीलदार. तहसीलदार हा बऱ्यापैकी महसुलाचा प्रमुख असतो, तो महसूल गोळा करण्यासाठी जास्त प्रयत्न करतो. प्रत्येक तालुक्यासाठी एक तहसीलदार असतो. तुम्ही अनेकदा दाखले काढायला, परत विविध तुमचे क्रिमिनल सर्टिफिकेट काढायला तहसील ऑफिसला गेला असाल तर त्याचीही इतर कामे आहेत. तहसीलदार तालुका दंडाधिकारी या नात्याने तंट्यांमध्येही निवाडा करतो. म्हणजे शेती संबंधित जर काय तंटे असतील तर त्याचाही निवाडा तहसीलदार करतो. त्याने नाही केले तर प्रांत म्हणून त्याच्यावरचा असतो तो करतो. तालुक्यात शांतता व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी तहसीलदारावर असते. मग जिल्हाधिकारी सगळं काम करू शकत नाही, मग तो काय करतो, तहसीलदारांना सांगतो की तुम्ही तुमच्या तुमच्या भागात योग्य ते आपत्तीच्या वेळी सुरक्षितता घ्या, त्याबाबत उपाययोजना करा आणि माझी त्याबाबत तुम्हाला परवानगी असेल असे जिल्हाधिकारी तहसीलदारला सांगतो आणि त्यानुसार तहसीलदार पुढे कार्य करतात. त्यानंतरचं जे जिल्हा लेवलचं प्रमुख पद आहे, आता तहसीलदार हे तालुका लेवलचं होतं ना, कारण जिल्हाधिकारी हे जिल्हा लेवलचं पद आहे. तसंच पोलिसांमध्ये जिल्हा लेवलचं पोलीस अधीक्षक हे पद आहे. हे दोघ जण जे आहे ते एकमेकाच्या सहकार्याने काम करतात. पोलीस अधीक्षक भरपूरदा जिल्हाधिकारी यांच्याकडे जाऊन विशेष अशी काही माहिती असेल ते घेतात आणि त्याबद्दल ते खालील त्यांच्या अधिकाऱ्यांना सांगून अंमलबजावणी करतात. समजा दंगल झाली तर दोघांची मीटिंग होते, पोलीस अधीक्षकांना सांगितले जाते की तुम्ही योग्य पद्धतीने जी उपाययोजना असेल ते करा आणि आपल्या जिल्ह्यामध्ये शांतता आणि सुव्यवस्था राखा. महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक पोलीस अधीक्षक असतो. जिल्ह्याचा तो पोलीस अधिकारी असतो. जिल्ह्यात शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी जिल्हा पोलीस प्रमुख जिल्हाधिकाऱ्यांना मदत करतात. शहरात शांतता व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी पोलीस अधीक्षकांवरच असते. अशा पद्धतीने पोलीस अधीक्षकांना दिले. आणि बघा आता जिल्हाधिकाऱ्यांच्या खाली खाली उपजिल्हाधिकारी असतात आणि जिल्हाधिकारी ज्यावेळी नसतात त्यावेळी तिथल्याच ऑफिसला निवासी जिल्हाधिकारी असतात, ते तात्पुरते काम बघतात. त्याचबरोबर इतरही चार पाच उपजिल्हाधिकारी असतात. त्यानंतर तालुक्यावर तहसीलदार असतात, तहसीलदारच्या खाली तलाठी असतात जे सात बाराचे संबंधित इतर प्रॉपर्टीच्या संबंधित कामे पाहतात. आणि प्रत्येक गावात एक पोलीस पाटील असतो जो शांततेचं काम बघतो, काय भांडण झालं की लगेच येऊन घरात म्हणतो भांडू नका. त्यानंतर पोलिसांच्या बाबतीत तसंच असतं, पोलिसांच्या ऑफिसला पण उपअधीक्षक असतात, तसेच दोन तीन तालुक्यांना मिळूनही उपअधीक्षक असतात, तसेच त्यांच्या एरिया वाईज पोलीस निरीक्षक असतात, त्यांच्या खाली सहाय्यक पोलीस निरीक्षक कामकाजाला असतात आणि त्याच्या खाली इतर हवालदार तेनाही असतात. त्यानंतरच जे आहे म्हणजे जिल्हा न्यायालय. आता जिल्हा न्यायालय आणि इतर संस्थेचा काय संबंध आहे का? तसा डायरेक्टच संबंध ठेवलेला नाही. समजा जिल्हा न्यायालयात एखाद्याची केस चालू आहे तर जिल्हाधिकारी सांगणार का न्यायाधीशांना की तुम्ही असा निवाडा द्या? तर नाही. जिल्हा न्यायालय हे एक स्वतंत्र युनिट आहे ज्याच्यावर कोणत्याही राजकारण्याचा आणि प्रशासकीय अधिकाऱ्याचा बंधन नाही. त्याचा जे न्यायाधीश आहे ते स्वतंत्रपणे त्यांना योग्य वाटतंय आणि जे कायद्याला धरून आहे आणि ज्या यापूर्वी ज्या पद्धतीने तशा पद्धतीचे तंटे निराकरण केले त्या पद्धतीने ते निर्णय देतात. आपल्या अधिकार क्षेत्रातील तंटे सोडणे हे जिल्हा न्यायालयाचे काम आहे. प्रत्येक जिल्ह्यासाठी एक न्यायालय आहे, त्यामध्ये दोन भाग आहेत, दिवाणी आणि सत्र. ते आपण मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी ओव्हरऑल इंट्रोडक्शन मी तुम्हाला देतो. आपल्या अधिकार क्षेत्रातील तंटे सोडणे. अधिकार क्षेत्र म्हणजे काय? त्यांचं अधिकार क्षेत्र कुठलं असणार जिल्हा न्यायालयाचं? तर जिल्हा. जिल्ह्याच्या बाहेरची केस आली तर ती पलीकडच्या जिल्ह्यात जाणार, ज्या जिल्ह्यात ती घटना घडली आहे. तंट्यात न्यायनिवाडा करणे आणि संघर्षाच्या वेळी निराकरण करणे ही कामे जिल्हा पातळीच्या न्यायालयांना करावी लागतात. आता समजा एखादी घटना घडली तर तो माणूस न्यायालयात जाणार आणि न्यायालयात गेल्यानंतर न्यायालय पोलिसांना सांगणार की तुम्ही चौकशी करा.
भारताच्या संविधानाने स्वतंत्र न्यायव्यवस्थेची निर्मिती केली आहे. स्वतंत्र कोणापासून? तर राजकीय आमदार, खासदार, मंत्र्यांपासून, प्रशासकीय अधिकाऱ्यांपासून, यांच्यापासून न्यायव्यवस्था स्वतंत्र आहे. आणि हे कोणी सांगितले? संविधानाने. म्हणजे जो लिखित नियम आहे जो कोणीच मोडू शकत नाही. न्यायव्यवस्थेचे शिरोमणी सर्वोच्च न्यायालय असते. म्हणजे दिल्लीमध्ये सर्वोच्च न्यायालय आहे ते भारतातील सर्वात मोठं न्यायालय आहे आणि अंतिम ठिकाण आहे ज्या ठिकाणी तुम्ही जाऊन न्याय मागू शकता. तिथं जर तुम्हाला न्याय तुम्हाला दिला नाही तर तुम्हाला पुढे कोणीच न्याय देणार नाही. त्या खालोखाल उच्च न्यायालय असतात. हे बघा, सर्वोच्च, त्याच्या खाली उच्च आणि त्याच्या खाली जी आहे ती जिल्हा आणि त्याच्या खाली तालुका न्यायालयही असतात. असं हेच न्यायालय आहे. समजा तालुका न्यायालयात तुम्ही गेला, तुमची तुम्ही केस हारला तर तुम्ही वरच्या न्यायालयात जाणार आणि पुन्हा केस टाकणार. तिथं हारला तर तिथून उच्च न्यायालयात जाणार, तिथं केस टाकणार. तिथून पण हारला सर्वोच्च न्यायालयात जाणार, तिथं केस टाकणार. आणि सर्वोच्च न्यायालयात जर जिंकला तर तुम्ही विजयी झाला, खालच्या सर्व न्यायालयांचा निर्णय मोडणार. आणि जर समजा सर्वोच्च न्यायालयात पण तुम्ही हारला तर त्यानंतर तुम्ही हारलात. त्यात जिल्हा न्यायालय, तालुका न्यायालय, महसूल न्यायालय यांचा समावेश होतो. या ठिकाणी न्यायालयाचा फोटो दाखवलाय, केस चालू आहे, न्यायाधीश या ठिकाणी बसले आणि प्रत्येक जण आपापला वकील देतो, कारण की प्रत्येकाला कायद्याची बाजू माहित नसते. मग वकील सांगतात की अशी अशी घटना घडला, दोन्ही पक्षाकडनं वकील असतात. असे न्यायालयाचे कामकाज या ठिकाणी चालू आहे. जिल्हा पातळीवर असणाऱ्या न्यायालयाला जिल्हा न्यायालय असे म्हणतात. त्यात एक जिल्हा न्यायाधीश आणि इतरही अन्य न्यायाधीश असतात. म्हणजे एक प्रमुख न्यायाधीश असतो आणि इतर अन्य न्यायाधीश असतात. मग केस जर एकदम हॉट असेल, एकदम महत्वाची असेल तर जिल्हा न्यायाधीश स्वतः असतात किंवा इतर त्यांच्या कॅटेगरी प्रमाणे कशा पद्धतीचे केस आहे त्या पद्धतीने इतर न्यायाधीश असतात. जिल्ह्यातील वेगवेगळ्या खटल्याची सुनावणी व नंतर अंतिम निकाल देण्याचे काम जिल्हा न्यायालयातील न्यायाधीश करतात. तालुका न्यायालयाने दिलेल्या निर्णयाविरुद्ध जिल्हा न्यायालयात अपील करता येते. मगाशी मी तुम्हाला सांगितलं, तालुका न्यायालयात एखादी गोष्ट जर तुम्हाला योग्य वाटली नसेल तर तुम्ही वरच्या न्यायालयात जाऊ शकता. आता जिल्हा न्यायालयाचे दोन प्रकार आहेत, दिवाणी न्यायाधीश, दिवाणी खटल्यांसाठी. दिवाणी म्हणजे काय, तर पैशाशी संबंधित काय घडलंय, तुमचं पैसे काय झाले, पैशाशी संबंधित काय तर असेल तर दिवाणी न्यायालयात तुम्ही जाणार. पण तुम्ही मारामारी केली असेल, खून केला असेल तर तुमचं केस सत्र न्यायालयामध्ये जाणार. मग मॅजिस्ट्रेट प्रथम श्रेणी, मॅजिस्ट्रेट द्वितीय श्रेणी, हे त्या त्या केस कशा पद्धतीचे आहे त्याच्यावर अवलंबून असते. आता पुढचं आहे ते म्हणजे एकदम सोपं आहे, आपत्ती व्यवस्थापन. आता सध्या मोठी कोणती आपत्ती आलेली आहे तर कोरोनाची आपत्ती आलेली आहे. आपल्याला वेगवेगळ्या आपत्तीचा सामना करावा लागतो. पूर येतो, आग लागते, चक्रीवादळ येते, ढगफुटी होते, गारपीट होते, भूकंप होतो, भूस्खलन म्हणजे जमीन अशी घसरत पुढे जाते आणि मोठं भगदाड पडतं. यांसारख्या नैसर्गिक आपत्तींबरोबर लोकांच्या दंगली होतात, धरण फुटू शकतं.
आतंकवाद्यांकडून बॉम्बस्फोट केला जाऊ शकतो किंवा साथीचे आजार म्हणजे कोरोनासारखा आजार येऊ शकतो. मग अशा आपत्तीतून लोकांचे फार मोठे प्रमाणात विस्थापन आणि जीवितहानी होते, त्याचबरोबर दवाखान्याला पैसे जातात, त्यामुळे त्यांच्या पुनर्वसनाचेही प्रश्न निर्माण होते. पुनर्वसन म्हणजे या ठिकाणी काय, त्यांची जी नुकसान झाले ते भरून काढून त्यांना पुन्हा जीवनाच्या पूर्वपदावर आणणे. आपत्तीचा सुव्यवस्थित म्हणजे योग्य पद्धतीने आणि शास्त्रीय म्हणजे योग्य शास्त्रीय पद्धतीने अभ्यासाने त्याचा सामना करण्याच्या पद्धतीला आपत्ती व्यवस्थापन असे म्हणतात. आपत्ती व्यवस्थापन म्हणजे काय, व्यवस्थापन म्हणजे काय, योग्य पद्धतीने त्याबाबत उपाययोजना करणे. आपत्तीचा सुव्यवस्थित आणि शास्त्रीय पद्धतीने सामना करण्याच्या पद्धतीला आपत्ती व्यवस्थापन असे म्हणतात. आपत्ती व्यवस्थापन एक सेपरेट डिपार्टमेंट असतं प्रत्येक जिल्ह्यामध्ये. आपत्ती व्यवस्थापनात संपूर्ण जिल्हा प्रशासन यंत्रणा गुंतलेली असते. तंत्रज्ञानातील प्रगतीमुळे अनेक आपत्तींची आता पूर्वसूचना मिळू शकते. आता समजा पूर येणार आहे तर पुराची पातळी ठरलेली असते, त्या पातळीच्या वर गेलं की सांगितलं जातं की पुराची पातळी ओलांडल्या, लोकांचं त्या ठिकाणी जिथे जिथे राहते त्यांनी विस्थापन करून दुसरीकडे जावं, कारण की पुराचे पाणी वाढण्याची शक्यता आहे. वादळ येणार असेल, सुनामी येणार असेल तर तत्पूर्वी आपल्या समुद्रामध्ये त्या पद्धतीची यंत्रणा आपण बसवलेली आहे, त्या सूचना देतात की असे वादळ येण्याची शक्यता आहे, लोकांनी विस्थापित व्हावे आणि यामुळे अगोदर सूचना मिळाल्या आपण जीवितहानी तर टाळू शकतो. तर विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने जिल्हा प्रशासन हा पाठ संपलेला आहे. तुमच्या काही शंका असतील नक्कीच कमेंट बॉक्समध्ये टाका. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.